माझी विनंती आहे उद्या सकाळी त्यांच्या घरी चहाला जा तुम्ही आले काय उत्तर असतात विरोधक जे बोलतात त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे आपण ठरवायला लोकसभेचा निवडणुकीचा मी उल्लेख केला ज्याला आपल्या भागात लोकसभेमध्ये पाठवलं त्या व्यक्तीचा आपल्या खुलावडीला आपल्या धाराशिव जिल्ह्याला किंवा आपल्या धाराशिव मतदारसंघाला खरच काही उपयोग आहे का आणि माझी बायको आहे म्हणून नाही पण जर अर्चनाला आपण निवडून दिलं असत तर मोदी साहेबांकडनं चार गोष्टी जास्त मला करून घेता आल्या असत का नाही आता आताही करतो मी आता मी करतो परंतु तेव्हा आपल्या पाठबळामुळे वेगळी ताकद मिळाली असते मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय कारण आता परत थोड्या दिवसांनी निवडणूक आहे लोक काहीतरी खोट नाट सांगणार आपल्याला विचार करायला हवा की आपल्या हिताचं काम कोण करत आहे आपल्याला मदत कोण करत आहे आपल्या अडचणीच्या काळात कोण आपल्या बरोबर राहिलंय मग तो कोविडचा काळ असेल किंवा आत्ताच्या वेगवेगळ्या अडचणी असतील हा पहिला मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा होता दुसरा मुद्दा हा आहे की आपल्या केंद्रात आणि राज्यात खूप साऱ्या नवीन योजना खास महिलांसाठी मोदी साहेबांनी आणि आपल्या इथल्या सरकारने आणल्या कुठे अडचण आली तर आम्हाला सांगा आम्ही अजून एक निर्णय घेतलाय पुढच्या दोन तीन दिवसामध्ये एक फोन नंबर तुमच्यासाठी खास आम्ही उपलब्ध करून देणार आहे महिलांसाठी तुम्ही एखादी अडचण आली तर त्या फोनवरती जर कॉल केला तर महिलाच फोन उचलतील विषय तुमचा समजून घेतील आणि आमच्या यंत्रणेच्या माध्यमात मदत करतील सांगायला कळत नाही आणि खास करून जर कोणावरती काही अन्याय झाला कुठे कोणावरती काही अत्याचार झाला तर मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की तुम्ही नुसतं सांगा मला काय करायचं ते आम्ही बघतो आगा था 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 था। था? तुम्ही आल्यानंतर न्यूज मानली असती राख्या नंदावला इथे सुद्धा आणि आता लाडकी बहीण म्हटल्यानंतर तुमचा भाऊ कोण होता नाही आधी एक नंबरचा भाऊ कोण आहे मुख्यमंत्री म्हणजे तुम्ही सर्व मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहात बरोबर आहे आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या बहिणी आहात ते मुंबई पुण्यात असते पण मी इथे आहे ना त्यामुळे अडचण असेल तर तुम्ही मला सांगायलाच हवं ज्या गोष्टी तुमच्या स्तरावरती करता येतात बिलकुल करा माझ्या इतर सहकार्यांकडून मदत घेऊन करता येतात त्या तुम्ही करा परंतु एखादा विषय तुम्हाला वाटलं की नाही या माझ्याकडेच यायला हवं आणि माझ्या माध्यमातूनच करायला हवं कुठलाही संकोच बाळगू नका आम्ही कसं जाऊ मला कसं काय होईल असा कृपया विचार करू नका दररोज कोणीही कुठल्याही अडचणीमध्ये असलं तर आवर्जून आपल्याकडे येत आणि प्रामाणिकपणे आपण त्याला मदत करतो शंभर टक्के होईल म्हणत नाही परंतु प्रामाणिकपणे जाततीने आपण मदत करतो त्यामुळे आपण नक्की अडचण असेल तर आजमावून बघा आता शेवटचा शेवटचा महिला हा आहे विकास कर की आपल्या जिल्ह्यात तालुक्यात प्रचंड प्रमाणात आपण आता विकास करतोय माहिती घ्या कुठलंही गाव घ्या या गावामध्ये आपण गेल्या काही के वर्षात जे पैसे उपलब्ध करून दिले रस्त्यासाठी सभागृहासाठी एवढे पैसे आधीच्या काळात कधीच मिळाले नाही नवदुर्गचं तुम्हाला उदाहरण दिलं नवदुर्गला आपण स्वतंत्र तालुका करण्याचा प्रयत्न करतोय त्याचा पहिला टप्पा म्हणजे नळदुर्गला अतिरिक्त तहसील तो कार्यालय आपण मंजूर करून घेतो नळदुर्गला आपल्याला माहिती आहे की किल्ल्यामुळे पर्यटक खूप मोठ्या संख्येने येतात पण त्यांची राहण्याची तेवढी सोय नाहीये आता आपण बदल करतोय आपण बसवसृष्टीच्या माध्यमातून आता दीपक दादाने सांगितलं पाच एकर जमीन आणि पाच कोटी रुपये आपण आता उपलब्ध करून दिले किती पाच कोटी आणि प्रकल्प कितीचा आहे टक्का टक्क्याने मोठा तीस कोटीचा प्रकल्प करणार आहे आणि सर्व समाज बांधव आणि सुद्धा त्यांना जी योग्य वाटेल त्या पद्धतीने त्यांनी देखील त्याच्यामध्ये फुल फुलाची पाहि त्याच्यामध्ये त्यांचा देखील सहभाग आपल्याला आवर्जून करायचा हा विषय जो आहे तो आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे की कसं सृष्टी त्याच्यानंतर वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक

शेतीचं आपलं उत्पन्न महाग झालं आपल्याला बऱ्याच वेळेस पिण्याच्या पाण्याची अडचण होते त्यामुळे मी या बाबतीमध्ये सरकारच्या मदतीने पुणे आणि सोलापूरला जे पावसाचं पाणी येतं ते आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं ठरवलं होत अकरा हजार कोटी रुपये उपलब्ध झाले पाणी पहिल्यांदा रामदाराला येणार आहे ले। रामदेवा येतच होता तिथे रामदारा तुळजापूरला आणि तुळजाबाबानीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला रस्त्याला लागून जे पाणी दिसतं ते राम देव तलाव आहे तर पुणे सोलापूरचं पाणी पहिला रामदेरात येणार आणि तिथून पूर्ण आपल्या तालुक्यात ते पाणी आणण्याची योजना आपण करतोय अकरा हजार सातशे रुपये ते करतोय म्हणजे शेतीला पाणी मिळेल आपल्याला चार पैसे अजून मिळते आणि त्याच्या बरोबरीने दुसरा मुद्दा तो म्हणजे आपण एमआयडीसी उद्योग आणण्याच्या वसाहतोय होतोय नळूल ला खाजगी एमआरसी करतोय आणि तामणवाडीला महत्वाचं तामणवाडीला तीनशे सत्तर एकर वर एम आर डी सी करतोय सोलापूर मध्ये दीडशे उद्योग मोठे हो।